शुभ गुरुवार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि येत्या 25 जुलैपासून श्रावण महिना चालू होत आहे. तर श्रावण महिना येणार आहे. श्रावण महिना येण्यापूर्वी आपल्या घरात काय वस्तू असाव्यात, श्रावण महिन्यात ज्या गोष्टींची आपल्याला खरंच गरज पडते तर त्याच गोष्टी आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर त्या तुम्हाला खरंच परवडणाऱ्या असतील तर तुम्ही अवश्य घ्या. मी म्हणते म्हणून घेऊ नका. जर तुम्ही त्यावरती सेवा करणार असाल, जर काही तुमच्या अडचणी असतील, बघा घरात हट्टी तापट व्यसनी लोकं असतात, खूप दारू वगैरे पिणारी लोकं असतात किंवा बाहेरचा नाद एखाद्या मुलाला लागलेला असेल, एखाद्या मुलीला एखाद्या मुलाशीच विवाह करायचा आहे असा तिनं हट्ट धरलेला असेल, अशा काहीही अडचणी असतील किंवा एखादी व्यक्ती जर खूप आजारी असेल, खूप दवाखाना वगैरे करूनसुद्धा तिला जर फरक पडत नसेल तर हा संपूर्ण श्रावण महिना खरंच खूप महत्त्वाचा आहे. किंवा तुम्ही ही सेवा कधीही 41 दिवस संकल्पयुक्त करू शकता, ती म्हणजे रुद्र अभिषेकाची सेवा. रुद्र अभिषेकाचं जे तीर्थ आहे तर ते अमृता समान मानलं जातं आणि ज्या सेवेकरींनी या रुद्र अभिषेकाची सेवा केलेली आहे त्यांना या सेवेचा अनुभव आहे. तर ही सेवा करण्यासाठी आपल्याकडे पारद शिवलिंग असणं खूप महत्त्वाचं आहे किंवा रुद्र यंत्र असणं महत्त्वाचं आहे. तर आता रुद्रयंत्र महाग असतं, ते जर तुम्हाला घेणं शक्य असेल तरच तुम्ही घ्या, नसेल तर पारद शिवलिंग तुमच्या घरात असणं महत्त्वाचं आहे. बघा, अगदी तुम्ही सेपरेट राहिलेला असाल, गाव तुमचं गावी सगळे देव असतील, तरीही तुम्ही ज्या ठिकाणी राहता, रेंटने राहत असाल, कामानिमित्त घराबाहेर राहत असाल, तरीही तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी देव्हाऱ्यात तुमच्या स्वामींची स्थापना असावी, म्हणजे आपल्या गुरूंची प्रतिमा असावी, मूर्ती असावी. त्याचबरोबर तुमच्या लग्नात जो बाळकृष्ण असतो, अन्नपूर्णा असते, गणपती बाप्पांचे फोटो मूर्ती असेल किंवा पारद शिवलिंग असेल, तर या ठराविक देवांच्या मूर्त्या आहेत तर त्या आपल्या देव्हाऱ्यात असणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी तुम्ही बाहेर राहत असाल, सेपरेट राहत असाल तरीही. त्यातलं श्रावण महिना चालू होणार आहे, त्यामुळे पारद शिवलिंग आपल्याकडे आपल्या घरात असावं. आता पारद शिवलिंग केंद्रामध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तुमच्या जवळपास दिंडोरी प्रणित केंद्र कुठे असतील तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर जिथे धार्मिक दुकानात जिथे देवांच्या फ्रेम किंवा देवांच्या टाक मूर्ती बनवून मिळतात त्या दुकानात सुद्धा तुम्हाला पारद शिवलिंग मिळून जाईल. आता आपल्याला जे आपण रुद्र अभिषेक करत असतो तर रुद्र अभिषेक करण्यासाठी नंदी आणि नाग विरहित असं ते शिवलिंग असावं अशी अट असते, कारण आपण पारद शिवलिंगावरतीच ह्या अभिषेकाची सेवा करत असतो. आणि भगवान शंकरांची मूर्ती फोटो घरात नसावा, कारण की ते स्मशानवासी आहेत. जरी फोटो तुमच्याकडे असेल तर तो संपूर्ण कुटुंबसहित असावा, म्हणजे भगवान शंकरांचा, पार्वती मातेचा, गणपती बाप्पांचा असा संपूर्ण कुटुंबाचा फोटो असावा. आणि जर सिंगल फोटो असेल तरीही तुम्ही तो विधिवत विसर्जित करावा. तर पारद शिवलिंग तुम्हाला मी दाखवते.
तर हे पारद शिवलिंग आहे, तर हे केंद्रातलं आहे. तुम्हाला केंद्रातून घ्यायचं असेल तर केंद्रातून घ्या, नसेल तरी बाहेर तुम्हाला कुठेही भेटेल. तर पारद शिवलिंग असावं. जेव्हा आपण अभिषेक करतो किंवा जेव्हा नेहमीसुद्धा शिवलिंगाची स्थापना मांडणी करतो तेव्हा त्याचं जे निमुळती बाजू आहे तर शाळुंका जी त्याला म्हणतात, तर ती उत्तर दिशेला असावी असं म्हटलं जातं आणि उत्तर दिशेलाच असावं. तर हे पारद शिवलिंग आहे. तर श्रावण महिन्यात ज्यांना रुद्राभिषेक करायचा आहे त्यांनी हे शिवलिंग घ्यायलाच हवं. आणि जरी नसेल तुम्ही सेवा करणार असाल तरच घ्या. आणि प्रत्येक देवांची मूर्ती आपल्या घरात असावी आणि सेवाही त्याच्यावर व्हायला हवी. पारद शिवलिंग हे अशा पद्धतीचं असतं. तर हे याच्यावरचं तीर्थ जे आपण अभिषेक करतो तर ते तीर्थ आपल्या कुटुंबातील प्रत्येकांनी बघा, एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, व्यसनी असेल, हट्टी तापट असेल, रागीट असेल, काही अडचणी असतील तर हे तीर्थ तुम्ही त्या व्यक्तीला देऊन पहा, याची खूप सुंदर अनुभूती येते. आता रुद्रयंत्र माझ्याकडे सुद्धा नाही, कारण की त्याची मला गरज नाही असंही नाही, पण माझ्याकडे आत्ता तेवढं घेण्याचं बजेट नाही म्हणून मी घेतलं नाही, पण नक्की पुढे मागं घेईन. तर तुम्ही रुद्रयंत्रावरती किंवा पारद शिवलिंगावरती दोन्हीपैकी कशावरतीही तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. आता आपण रुद्राभिषेक करणार आहोत. त्यानंतर आता रुद्राभिषेक करण्यासाठी एकतर श्री पारद शिवलिंग आणि रुद्रयंत्र लागतं, त्यापैकी काहीही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर येतं ते ज्याला आपण गळती म्हणतो. तर बघा, गळती तुम्हाला कुठल्याही भांड्याच्या दुकानात भेटून जाईल. तर गळतीच का असावी? तर बघा, रुद्र अभिषेक किंवा रुद्र आपण जेव्हा रुद्राभिषेक करतो त्याला सगळ्यांना माहिती आहे 1.5 ते 1.75 तास वेळ जातो. तर या 1.5 ते 1.75 तासाच्या वेळामध्ये आपल्याला वाचन संपूर्ण करताना आपण एकीकडे वाचत असतो आणि दुसरीकडे चमच्याने अभिषेक करत असतो, म्हणजे जेणेकरून पाणी वाहत असतो. तर हे शक्य होत नाही, लक्ष लागत नाही, यासाठी गळती असावी, जेणेकरून आपण फक्त वाचनाकडे लक्ष देऊ शकतो आणि गळतीतलं जे अभिषेक चालू आहे तर तो तसाच चालू राहतो, यासाठी गळती असावी. तुम्ही अभिषेक करणार असाल तर गळती घ्या, करणार नसाल आता या अभिषेक जे स्टँड आहे किंवा ही गळती आहे तर हे सगळं तुमच्या बजेटनुसार लहान मोठं तुम्ही घेऊ शकता. आणि हे या अभिषेक स्टँडचा रुद्राभिषेकासाठी उपयोग होतो, स्वामींना अभिषेक घालण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे जेव्हा आपण कोणतीही संकल्पयुक्त अभिषेकाची सेवा करतो यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रुद्राभिषेक. रुद्राभिषेकाला 1.5 ते 1.75 तास हा जातोच. या वेळेस आपण प्रत्येक वेळेस चमच्याने पिंडीवरती पाणी व्हायचं, एकीकडे वाचायचं असं जमत नाही, यासाठी गळती आवश्यक आहे. तुम्ही जर रुद्राभिषेक करणार असाल तर अवश्य गळती घ्या. आणि हे सगळं तुम्ही आता सेवा बघा, श्रावण महिना चालू होतो, आपले मासिक धर्म असेल तर ते पाहून आपण सेवेला सुरुवात करत असतो. त्यामुळे तुम्ही सेवेला लवकर सुरुवात करणार असाल किंवा अगदी श्रावण महिन्यात कधीही सेवेला सुरुवात करणार असाल रुद्राभिषेकाला, तर पारद शिवलिंग रुद्रयंत्र तुम्हाला हवं असेल तर घ्या, आणि जरी गळती हवी असेल तर गळती घ्या.
त्याचबरोबर आता ज्यांना शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे तर त्यांनी ग्रंथसुद्धा स्वतःचा स्वतः असावा. आता अगदी तुम्ही संकल्पयुक्त जरी तुम्ही पारायण करणार नसाल तरीही शिवलीलामृत ग्रंथ घरात असावा. असण्याने काहीही फरक पडत नाही. दररोजसुद्धा शिवलीलामृत ग्रंथाचा 11वा अध्याय वाचणारी अनेक लोकं आहेत. ज्यांना संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणं शक्य होणार नाही तर त्यांनी कमीत कमी संपूर्ण श्रावण महिन्यात शिवलीलामृताचा 11वा अध्याय तरी पठण करावा. हे सगळ्यांना माहीत आहे की 11वा अध्याय पठण करण्यानं संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केल्याचं फळ मिळत असतं. यासाठी शिवलीलामृत ग्रंथ घरात असावा. तर हा शिवलीलामृत ग्रंथ आहे, हा तुम्हाला कोणत्याही धार्मिक दुकानात भेटेल. तर तुम्हाला या श्रावण महिन्यात भगवान श्रीहरींच्या ज्या काही सेवा करायच्या असतील त्यासाठी ज्या काही गोष्टी तुम्हाला घरात लागतील तर त्या अवश्य घ्याव्यात. आता ज्यांना रुद्राभिषेक करायचा आहे त्यांना पारद शिवलिंग, गळती आणि ही खूप असणं घरात महत्त्वाचं आहे. तर त्या पद्धतीने सेवेसाठी तुम्ही हे घ्या आणि जेव्हा तुम्ही याची संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा तुम्हाला या सेवेचा अनुभव येत असतो. तर याची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.